शहरासह जिल्ह्यामध्ये चांगले मल्ल घडावे यासाठी सुसज्ज असे तालीम केंद्र उभारणार आहे. कुस्ती खेळाच्या माध्यमातून विचारातून प्रेरणा मिळत असते, त्यामुळे चुकीच्या गोष्टी घडत नसतात. प्रेक्षकही चांगले विचार घेत असतात. मोहोळ परिवाराच्या माध्यमातून मानाची गदा दिली जाते. 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांनी मिळवला असून आपले कर्तव्य सिद्ध केले. राज्यभरातून आलेल्या पैलवानांची काळजी घेण्याचे काम कुस्तीगीर संघाने केले आणि चांगल्या कुस्त्या संपन्न झाल्या. जिद्द चिकाटीच्या जोरावर कुठल्याही क्षेत्रामध्ये यश संपादन करता येत असते. भविष्य काळामध्ये नगर शहरांमध्ये हिंद केसरी स्पर्धेचे आयोजन केले जाईल. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले आहे. यापुढे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा उंचीच्या व्हाव्यात अशी अपेक्षा राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष व आमदार संग्राम जगताप यांनी केले. Maharashtra कुस्तीगीर संघ यांच्या वतीने 67वी वरिष्ठ गट राज्यस्तरीय गादी व माती कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत स्पर्धेचे बक्षीस वितरण माजी आमदार अरुण काका जगताप, उपाध्यक्ष व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले.
पटरे पैलवान व ज्यांच्या माध्यमातून नुकतं ज्यांचं आगमन झालंय की ज्यांनी आपल्याला या कुस्तीकरता प्रथम पारितोषिक दिलं ते सन्मान्य राजशेठजी भंडारी, गणेश दादाजी गोंडाळ, उपस्थित असणारे सर्वच या सभागृहामध्ये असणारे ज्या ज्या दानशूर मंडळींनी या कुस्तीमध्ये आपल्याला बक्षिसं दिले, मग ते गाडीच्या रूपाने असेल, म्हणजे मोठी थार गाडी असेल किंवा इतर आज सगळे बक्षीस आपण जे वितरण करणार आहे ते सगळेच आलेले सर्व दानशूर मंडळी आणि ज्यांनी ज्यावेळेसपासून माती पूजनापासून जे लोक योगेश भाऊ तिथं होते असे सगळे या ठिकाणी असणारे काकाजी शेळके असतील, गोरख पैलवान असतील, सर्वच मंडळी असतील, ही सगळी मंडळी गेले बरेच दिवस ही आपली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वी झाली पाहिजे आणि चांगली चांगली मल्ल ज्यावेळेस Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून अगदी विदर्भाच्या कोपऱ्यापासून तर अगदी कोकणापर्यंत जे जे येतील त्यांच्याकरता अगदी लाल मातीच्या तयारीपासून की तो मातीमध्ये जर उतरला तर त्याला कुठेही त्याला इजा झाली नाही पाहिजे आणि माती ही अगदी चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जाची असली पाहिजे, अशा सगळ्या प्रयत्न करणारी सगळी मंडळी होती. माती पूजाचा कार्यक्रम झाल्यानंतर यांनी चांगलं नियोजन केलं. प्रत्येक व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची जनजागृती केली आणि Maharashtra च्या कानाकोपऱ्यातला माणूस जसं आपण लाईव्ह केलं ते महाखेलच्या माध्यमातून ते देखील अनेक लोकांनी पाहिलं, लाईव्ह देखील बरीच लोक पाहत होते आणि सगळं चित्रीकरण झालं. चित्रीकरणाच्या माध्यमातून देखील आपण सर्वांनी कुस्ती पाहिली आहे. पण हे सगळं घडत असताना अनेक वेळा महाराष्ट्र केसरीमध्ये 67वी झाली, म्हणजे 66 महाराष्ट्र केसरी आजपर्यंत झाले आणि 67वा महाराष्ट्र केसरी म्हणून हा जो मान मिळाला, बहुमान मिळाला, तो महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
कुस्ती अनेक वेळा होत असतात, पण प्रत्येक कुस्तीतून मनुष्य तिथून जात असताना काहीतरी तिथून घेऊन गेला पाहिजे. म्हणून या वर्षी तसं प्रत्येक वेळेला नवीन मुलांना, नवीन लोकांना, तिथे येणाऱ्यांना प्रेरणा मिळते. जो प्रेक्षक वर्ग येतो तो प्रेक्षक पाहतो, पाहिल्यानंतर बरेच लोक त्याच्यातून प्रेरणा घेऊन बाहेर जात असतात. जरी तो पैलवान नाही झाला पण त्याच्या काही चुकीच्या गोष्टी घडत असतील, चुकीच्या काही गोष्टी त्याला व्यसन असतील, त्याच्यात निश्चित काही लोक बदललेले देखील आम्हाला पाहायला मिळतात. तसं अनेक लोक सांगतात की आम्ही या वर्षी Maharashtra केसरीला इथं गेलतो, तिथं गेलतो, ते पाहिलं, पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातनं प्रेरणा मिळाली आणि आम्ही आता या गोष्टीपासून बाजूला झालेलो आहे. आणि मग कुस्ती फक्त खेळण्यापुरतं नाही, Maharashtra केसरीमध्ये पाहण्याकरता आला प्रेक्षक वर्ग जरी प्रेक्षक असला तरी ते बरेच लोक तिथून चांगला विचार घेऊन जातात. आणि त्यामुळं या Maharashtra केसरीचं ते वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या Maharashtra केसरीमध्ये 67 वर्षामध्ये ती परंपरा देखील आहे की मोहोळ परिवाराच्या माध्यमातून ती गदा देण्याचं काम, जी मानाची गदा आपण म्हणतो, तर ती देखील या ठिकाणी आपल्या Maharashtra केसरीला मिळालेली होती. आणि म्हणून ती देखील जरी त्या कुटुंबातले जरी असले तरी त्याला स्वतःचं कार्य कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. आणि पृथ्वीराज पैलवांनी ते सगळ्या हजारो नाही लाखो प्रेक्षकांसमोर ते सिद्ध देखील केलेलं आहे. त्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून, कारण की हे सगळं जसं आपण पाहतो की बरेच लोक सांगत असतात राजकीय क्षेत्रामध्ये विशेषतः योगेश भाऊ लोक बरेच वेळा आरोप करत असतात की वारसा लाभला, वारसा जरी कोणालाही लाभत असला तरी ते मतातून ते सिद्ध करावं लागतं. आणि मतातून सिद्ध केलं तरी काही लोक म्हणतात ते मस्ती मॅनेज. आता हे काही नवीन राहिलेलं नाही, हे आपल्याकडेच चाललं असं नाही, हे देशभरात चालू आहे. त्यामुळे फार त्याची चिंता करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे हे सगळं घडत असताना शेवटी त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पुढे जात असताना त्या कला कौशल्य लागत असतं. आणि म्हणून या सगळ्या कला कौशल्यामध्ये आपण पाहतो या संघटना आहे, देशामध्ये काम करणारी कुस्तीगिरी संघटना आहे, राज्यामध्ये काम करणारी कुस्तीगिरी संघटना आहे. आणि आवर्जून सांगायचं म्हटलं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करेल त्याला निश्चित रूपाने संघटनेच्या माध्यमातून पाठबळ मिळेल. आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढाच राहणार आहे की चांगले मल्ल घडले पाहिजे. Maharashtra च्या नकाशावरती अनेक तालमी आज पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर ज्या ज्या वेळेला जसं आज Maharashtra केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं, Maharashtra केसरी स्पर्धा दिली, आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो. पण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये या पैलवानांच्या बाबतीमध्ये नाव निघल तर आम्ही देखील आता आपा प्रयत्न करतोय की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठी तालीम आणि एक मोठं केंद्र आम्ही या ठिकाणी उभारणार आहे की ज्याच्यातून चांगले मल्ल घडले पाहिजे. आमच्या अनिल तात्यासारखे वस्ताद या ठिकाणी आहेत. आज जरी वयाच्या 70वी गाठले जरी असले तर पैलवान शिवाजीराव कराडे या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रत्येक वयोगटातला माणूस आज या ठिकाणी तयारीत आहे आणि म्हणून आमच्या माध्यमातून देखील आम्ही प्रयत्न करणार आहे की भविष्यामध्ये या अहिल्यानगरीमध्ये तालमी आजही भरपूर आहेत, पण याला कुठेतरी केंद्राचे रूपान आपल्याला निर्माण करावं लागणार आहे. फक्त तालमीपुरता मर्यादित ठेवावं लागणार नाही, तिथं एक केंद्र आम्ही उभारण्याचा प्रयत्न करणार आहे की ज्याच्या माध्यमातून या केंद्रातून चांगले मल्ल घडतील आणि ते मल्ल Maharashtra मध्ये एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक मिळवतील. आता महाराष्ट्र केसरी होईल का नाही तो काय ठरवल, पण आपला प्रयत्न असला पाहिजे की त्या दिशेने त्यांनी वाटचाल केली पाहिजे. आणि फक्त महाराष्ट्र केसरी पुरतच नाही तर योगेश भाऊ तुमच्यासारखे हिंद केसरी सुद्धा आमच्या अहिल्यानगरहून घडावेत अशा रीतीने आम्ही निश्चित रूपाने प्रयत्न करू. आज आप्पा या ठिकाणी आले, भोसले साहेब, संदीप आप्पा, त्यांचा मुलगा आता नॅशनलला खेळतोय, म्हणजे आज त्याची कुस्ती चालू आहे तिथे आणि हे लोक आपल्यामध्ये बसलेले आहेत. म्हणजे हे लोकांचं फक्त संघटना नाही, फक्त संघटनेवर नाही तर याच्यातली क्वालिटी या लोकांना कळते. बरेच लोक असे आपण पाहतो की संघटनेमध्ये दबा धरून बसलेले असतात. जसं आपण पाहतो की एखादा शिकार करायचा म्हटलं म्हणून दबा धरून बसलेला असतो. काही लोक शिकार बी करीत नाही, पण हे लोक ते त्या पदाला त्या खुर्चीला न्याय देतात. यांना त्यातले बारकावे माहिती आहेत आणि बारकावे माहीत असल्यामुळंच आज यांचा मुलगा 125 किलो वजन गटामध्ये नॅशनलला त्या ठिकाणी खेळतो. कारण त्याचं कर्तृत्व त्याला सिद्ध करावं लागतं तिथपर्यंत जाण्याचं. हे काय उगा यांचा मुलगा आहे म्हणून जाऊ शकत नाही, म्हणून हे वेळोवेळी सिद्ध करावं लागतं. योगेश भाऊचे देखील मुलगा असं मुलगी असं जर पाहिलं तर ते आजही 12-13 वर्षाचे मुलं आहेत, पण आजही ते सातत्याने सराव करतात. म्हणजे त्यांना जर पाहिलं तर आपल्यालाही प्रेरणा मिळते आणि फक्त प्रेरणा मिळत नाही तर आपल्याला खात्री आहे की ती प्रेरणा ती अशी राहणार आहे की भविष्यामध्ये ह्या लोकांचे देखील मुलं एक मोठ्या उंचीवरती या कृषी क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवतील आणि त्याच्यात ही सगळी संघटना पुढे जाण्याकरता देखील मदत होणार आहे. कारण संघटना पुढे जाणं फार महत्वाचं असतं. कुठलीही संघटना असो त्याला एक विचार लागतो आणि तो विचार फक्त त्या क्षेत्रापुरता चांगलं काम करण्याचा विचार असला पाहिजे. ती क्वालिटी या संघटनेमध्ये या लोकांच्या माध्यमातून आपल्याला सातत्याने पाहायला मिळते आणि म्हणून कुठेतरी हे सगळं कार्य आज चालू आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्याने आपल्या अहिल्यानगरला प्रयत्न करत राहू, चांगलं केंद्र निर्माण करू. आज पैलवान पृथ्वीराज मोहोळ या ठिकाणी आले आहेत, त्यांना आज आपल्या माध्यमातून हे रावशेठ भंडारींनी या ठिकाणी आले आहेत, त्यांच्या माध्यमातून त्या गाडीचं पारितोषिक आपल्याला मिळालं आहे आणि निश्चित रूपानं एक चांगल्या रीतीनं राज्यातले अनेक दिग्गज मंडळी या लाल मातीमध्ये आपल्या वाड्यापार क्रीडा संकुलामध्ये आली, सगळ्या लोकांनी कुस्ती पाहिली, सगळ्या लोक त्यांनी त्या गोष्टीचं कौतुक देखील केलं की या स्पर्धा या अत्यंत चांगल्या प्रकारच्या स्पर्धा झाल्या आणि या भविष्यातल्या स्पर्धा याच्यापेक्षा उंचीच्या व्हाव्या अशा देखील अपेक्षा अनेक लोकांनी व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे कुस्ती ही सातत्याने टिकली पाहिजे, पुढच्या काळामध्ये पुढे गेली पाहिजे. याच्याकरता आपल्या सर्वांना संघटितरित्या एकत्र राहून प्रयत्न करावे लागतील आणि ते प्रयत्न फक्त आणि फक्त पैलवान घडवण्याकरता हे आपल्या सर्वांना करायचे आणि त्या विचारानं तुम्ही काम करताय म्हणून निश्चित रूपाने पुढच्या काळामध्ये देखील तोच प्रयत्न आपण सगळे करत राहू. तुमचे Maharashtra चे संघटनेचे विशेष करून अध्यक्ष सन्माननीय रामदास भाऊ असतील, कार्याध्यक्ष संदीप आप्पा असतील आणि सचिव योगेश भाऊ असतील, या सगळ्यांचे त्यांचे सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला तुम्ही आम्हाला या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेण्याची संधी दिली, त्याबद्दल आमच्या सर्व जिल्ह्याच्या संघटनेचे तुमचे आभार व्यक्त करतो. आणि निश्चित जरी यावर्षी झाली असली तरी पुढच्या वेळेला कधी ना कधी पुन्हा एकदा या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला महाराष्ट्र केसरी असो किंवा हिंद केसरीच्या स्पर्धा या अहिल्यानगरच्या भूमीमध्ये घेण्याची परवानगी तुमच्या माध्यमातून मिळो अशीच जाता अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांना उद्याच्या भविष्यामध्ये आपल्या पुढील वाटचाली करता आपण ज्यांच्या शेजारी बसलेला आहात ते देखील हिंद केसरी होऊन गेले, त्यामुळे निश्चित रूपानं त्यांची प्रेरणा घेऊन तुम्ही या Maharashtra तच नाही तर भारताचे हिंद केसरी म्हणून या ठिकाणी यावा. तुमचा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी सत्कार करू अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.